निर्गमित करण्यात येते. तर 1 वर्षाच्या कालावधीनंतरची नोंद जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडून नियुक्त अन्य कार्यकारी दंडाधिकारी, जसं की आपण तहसीलदाराकडून करतो, यांची खातरजमा करून व त्यांची सत्यता पडताळून आणि विहित फी आकारून जन्म मृत्यूची नोंद घेण्याबाबत तरतूद आहे. म्हणजे 7 दिवसानंतर ते 30 दिवसापर्यंतचा तो एक कालावधी, म्हणजे त्याची जी फी प्रिस्क्राईब केली असेल ती थोडी थोडी आणखीन कमी असू शकते. फी असणार पण कमी, पण 1 वर्षानंतरची जी नोंदी लावणार आहे, जे 13(3)चं प्रकरण करून, त्याची फी थोडी आता म्हणजे जास्त राहणार आहे कम्पॅरेटिव्हली, असं यामध्ये सांगितलेलं आहे. आणि हे कधीपासून सुरू झालेलं आहे तर 12/3/2025 अन्वये कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे 12/3ला जी स्थगिती उठवली, जी मी तुम्हाला मध्यंतरी एक व्हिडिओ दाखवला होता, त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की ही स्थगिती उठलेली आहे आणि आता 13(3) प्रकरण, 13(3) प्रमाणे जे प्रकरण आपण दाखल करतो उशिराने जन्माची किंवा मृत्यूची नोंद करण्याबाबतचे, ती आता प्रकरणं दाखल करण्यास सुरुवात.